मी पत्रकार देवा खरात. राक्षसवाडी बुद्रुक या गावामध्ये झालेल्या भ्रष्टाचारामुळे जे गावची हानी होत आहे यासाठी मी एक पाऊल पुढे येत आहे. राक्षसवाडी बुद्रुकमध्ये जे पंचायत समितीचा निधी असेल, जिल्हा परिषदेचा निधी असेल, महाराष्ट्र शासनाचा असेल, केंद्र शासनाचा निधी जो असेल जो आहे तो निधी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि त्यांच्या त्यांच्या अंडरमध्ये जी बॉडी काम करते राजकीय लोक या निधीमध्ये हस्तक्षेप करून ग्रामसेवक म्हेत्रे ह्या जे चार ते पाच वर्षापासून हा निधी दलित वस्तीचा निधी असेल, कोण वेगवेगळ्या योज योजनेतून जो निधी तयार झालेला असेल असा राक्षसवाडी बुद्रुकसाठी निधी जो उपलब्ध करून दिलेला जात आहे हा निधी राक्षसवाडीचे ग्रामसेवक आणि संबंधित राक्षसवाडीचे नागरिक नागरिक न म्हणता राक्षसवाडीचे राजकीय लोक हे तो तो निधी गडप करण्याचा काम गडप करण्याचं काम करत आहेत. मार्च एंडिंगच्या शेवटच्या आठवड्यामध्ये राक्षसवाडी बुद्रुकचे ग्रामसेवक अविनाशजी म्हेत्रे हे राक्षसवाडी बुद्रुक ग्रामपंचायतचे ग्रामसेवक म्हणून काम पाहतात. हे त्या ठिकाणी माझ्याकडे ग्रामपंचायतची घरपट्टी पाणीपट्टी मागण्यासाठी आले. ती मी सौजन्याने माझ्या कायद्याच्या नियमा म्हणजे सॉरी कायद्याच्या नियमानुसार मी ती पाणीपट्टी घरपट्टी जमा केली. मी ग्रामसेवकांना सरपंचांना म्हटलो की मला पाणीपट्टी मी देतो पण मला नळ कनेक्शन पाहिजे. नळ कनेक्शन मला ह्याच्या अगोदर चार पाच वर्षापासून नळ कनेक्शन नव्हतं, अजूनपर्यंत तरी नाही. पण विषय असा झाला की मी ही ग्रामसेवकांना सांगण्यासाठी सांगितलं की बाबा मला नळपट नळ नाही, पाण्याचा नळ नाही, त्यासाठी तुम्ही मला नळाची सोय करून द्या. तर ग्रामसेवक मलाच म्हणतात तुला दोन घरकुलं दिली, तुला ग्रामपंचायतची जागा दिली, हे असं चार चौघामध्ये बोलून मला त्यांनी अपमानित केलं. अपमानित केलं म्हणजे ते मला डायरेक्ट म्हणतात तुझी लायकी काय आहे, तू काय आहे, तू काय करतो, हे असं बोलल्यामुळं मला ती थोडं वाईट वाटलं. त्याच्यानंतर ना मी गटविकास अधिकारी यांना भेटलो. गटविकास अधिकारी यांना भे जाधव साहेबांना भेटल्यावर गट जाधव साहेबांना म्हटलं की की साहेब म्हटलं ग्रामसेवकांची तुम्ही बदली करा, आमच्या गावासाठी ते काही उपाययोजना किंवा आमच्या गावासाठी काय अधिकारी बरोबर नाही, त्यांची दुसऱ्या गावामध्ये नेमणूक करा.
तर गटविकास अधिकारी म्हणले ती आमच्या अंडरमधलं काम नाही, त्यांचं ती मुख्यालय आहे राक्षसवाडी बुद्रुक, त्यांची त्यांचं गाव चेंजिंग करणारे फक्त आयुक्त आहेत. हे बोलणं झाल्याच्या नंतर ना मग मी नाही इलाजानी मी उपोषणाची भूमिका स्वीकारली की बाबा आपल्या आपण एवढं काटेकोरपणे जर ग्रामपंचायतीचं आसन, कोणत्या शासकीय कामाचं आसन पालन करतो, त्यांचा मान सन्मान ठेवतो, कायद्याच्या चौकटीत आपण काम करतो, तरी माझ्यावर घाणेरडे असे आरोप लावले जातात की तू काही वेगळे वेगळे असे कारस्थानं कटकारस्थानं करतो आणि काहीतरी एक राजकीय दोष तयार करण्याचं काम करतो. त्याच्यानंतर ना मी असा विषय केला, विचार केला की दलित वस्तीचा निधी असेल, गोरगरिबांचा निधी असेल, ज्यांना घरकुल नाही, ज्यांना पाणी नाही, ज्यांना नळ कनेक्शन नाही, ज्यांना रोड नाही, कोणाला शासकीय कागदपत्र नसतील, डॉक्युमेंट नसतील, ह्या जी अडवणूक होती, जे शासकीय निधी येतोय त्याची अडवणूक होती, झेडपीचा निधी असन, केंद्र शासनाचा असन, महाराष्ट्र शासनाचा असन, आपला पंचायत समितीचा असन, अशा असंख्य जो निधी जी राक्षसवाडीसाठी येतोय तो निधी सगळा गडप होतोय. ह्याची मी समक्ष बी डी ओ साहेबांशी चर्चा करून सुद्धा कोणतीही दखल घेतलेली नाही. मी सत्तावीस तारखेला सत्तावीस तारखेला मी पंचायत समितीसमोर उपोषणाला बसलेलो होतो. उपोषणाला बसल्याच्या नंतर ना मला बी डी ओ जे विस्तार अधिकारी असतील, तिथले ॲडिशनल बी डी ओ असतील, त्यांनी मला समंजसपणाने उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी सांगितले. परावृत्त कर मी ती उपोषण स्थगित केले. की उपोषण स्थगित केल्याच्या नंतरनं ग्रामसेवक म्हेत्रे राक्षसवाडी बुद्रुकच्या लोकांना असे सांगतात की पत्रकार देवा खरात यांनी माझ्याकडून पैसे खाऊन उपोषण सोडलेलं आहे. म्हणजे मी एक दलित आणि मागासवर्गीय पत्रकार आहे. मी निश्चित सांगू शकतो की मी त्यांच्याकडून एक रुपया न घेता त्यांनी माझी अशी बेइज्जती केलेली आहे. अख्ख्या गावामध्ये मला तोंड दाखवायला जागा राहिलेली नाही. त्यांनी माझी बेइज्जती केलेली आहे आणि मी त्यांची त्यांच्यासाठी उपोषण माघारी घेतलं, त्यांची क्यू केली त्यांना मी की बुवा जाऊ द्या, शासकीय अधिकारी आहेत, आपण एक पत्रकार मोडतो, संपादक आहे, त्याच्यामुळं मी त्यांची क्यू केली की जाऊ द्या म्हटलं की आपल्याला मी कोणाशी वैर नको घ्यायला. पण त्यांनी स्वतः राक्षसवाडी बुद्रुकमधली लोकं सांगतात की ग्रामसेवक असं म्हणतात की देवा खरात यांनी माझ्याकडून पैसे घेतले आणि त्याच्यानंतरनं मग त्यांनी उपोषण सोडलं. मला एवढंच सांगायचं आहे ह्याच्यातून की हे राक्षसवाडीचे भ्रष्ट अधिकारी आहेत, ग्रामसेवक, आणि त्यांना जे खतपाणी घालणारे जे लोक आहेत ह्यांच्या पण मुसक्या आवळल्या पाहिजे, ह्यांची पण प्रतिबंधकात्मक कारवाई केली पाहिजे. आणि ह्या माझ्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, आज मी एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, कर्जत पोलीस स्टेशन अ, यांना निवेदन दिलेलं आहे येत्या एक तारखेला, आणि पंचायत समितीला सुद्धा मी निवेदन दे दे देणार आहे, दिलेलं आहे. आणि येत्या एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी एकोणतीस तीन दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी मी पंचायत समिती कर्जत.